नमस्कार. bhijooya mojooya या आपल्या citizen science उपक्रमाचं हे चौथं वर्ष आहे आणि maharashtraतून बऱ्याच लोकांनी पावसाच्या नोंदी द्यायला सुरुवात केलेल्या आहेत. या गेल्या 15 दिवसामध्ये, कारण या वर्षीचा पाऊस जरा लवकरच आला, त्यामुळे 1 जून ते 15 जून यामध्ये नेमकं आपल्या उपक्रमामध्ये काय काय झालं याचे अपडेट्स देण्यासाठी आपण पाऊस पंधरवडा हे एक सदर सुरू करत आहोत. गेल्या 15 दिवसामध्ये नेमक्या पावसाच्या किती नोंदी आल्या, कुठून आल्या आणि काय काय निरीक्षणे लोकांनी नोंदवली आहेत आपल्या पोर्टलवरती, त्याचा एक आढावा घेऊया. तर मंडळी, 1 ते 15 जून या कालावधीमध्ये जवळजवळ 23 जणांनी पाऊस मोजलेला आहे. त्याचाच एक आढावा घ्यायचं झालं तर सर्वाधिक एक दिवसीय पावसाची नोंद ही झालेली आहे 127 mm. 9 जूनला हा पाऊस पडला होता, शनिवार पेठ पुणे येथे. सुरेखा आगरकर यांनी याची नोंद घेतलेली आहे. सर्वाधिक पाऊस म्हणजे 1 ते 15 जूनपर्यंत, जूनच्या या कालावधीमध्ये सर्वाधिक पाऊस पडला हा तो 342 mm पाऊस पडलेला आहे. मांडवी रत्नागिरी येथे साहिल शिवलकर यांनी या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. तसेच सर्वाधिक नोंदी ह्या 13 नोंदी झालेल्या आहेत, त्या बोरिवली मुंबई येथून अभिजित कुलकर्णी यांनी दिलेल्या आहेत. 15 दिवसांपैकी 13 दिवस त्यांनी नोंद दिलेली आहे. सर्वाधिक पावसाचे दिवस देखील हे 9 दिवस होते, ते मांडवी रत्नागिरी येथून साहिल शिवलकरने नोंद केलेली होती. त्यामध्ये 9 दिवस, 15 दिवसांपैकी 9 दिवस तिथे पाऊस पडला, म्हणूनच तिथे आपल्याला सर्वात जास्त पावसाची, एकूण पावसाची नोंद दिसते. 342 mm पाऊस 9 दिवस पडलेला आहे. आता आपण जर या उपक्रमामध्ये जे आपण निरीक्षणे नोंदवण्यासाठी आपण लोकांना सांगतो, तर त्यामध्येही आपण इथे पाहू शकतो की सुरेखा आगरकर यांनी फोर्ट अँटचे जे काही वारुळाचं जे स्ट्रक्चर असतं त्याचा फोटो आपल्याला पाठवलेला आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला याची आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं हे पाहायला मिळतं, जंगलामध्ये, रानामध्ये. तसेच मेधाजींनी बेडकाचं एक वर्षागान म्हणजे त्यांचं बेडकाचे आवाज काही रेकॉर्ड केले होते, त्याचा एक व्हिडिओ तुम्ही इथे पाहू शकता आपल्या वेबसाईटवरती. आनंद पाटील यांनी बरेच ऑब्झर्वेशन्स अपलोड केलेले आहेत. जेवेल बग हे म्हणून एक किडा आहे, हा बीटल आहे. तसेच त्यांनी इतर बऱ्याच फुलपाखरांचेही फोटोग्राफ इथे अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या फुलपाखरांची त्यांनी नावे देखील दिलेली आहेत. तर साताऱ्यामध्ये आमच्याकडे पेरणीला सुरुवात झालेली आहे. तर ही काही ऑब्झर्वेशन्स होती आपल्या ह्या संपूर्ण 1 ते 15 जूनमध्ये ही ऑब्झर्वेशन्स आपल्याला इथे पाहायला मिळतील. तर हे होते या पंधरवड्याचे अपडेट्स. असेच अपडेट्स घेऊन आपण पुन्हा आणखीन 15 दिवसांनी भेटणार आहोत. 30 जूनला आपला नेक्स्ट अपडेट असेल. बऱ्याच नवीन रजिस्ट्रेशन झालेले आहेत, तर त्यातूनही आता जी आपण नावं पाहिली ज्यांनी छान नोंदी दिलेल्या आहेत, निरीक्षणे नोंदवली आहेत, तर पुढचा जो आपला अपडेट असेल त्यामध्ये आणखीन काही नावं पाहू अशी आशा आहे. अशाच प्रकारे आपले पावसाच्या नोंदी करत राहा. तुमची पावसासंबंधी जी काही तुमच्या भागातली निरीक्षण आहे ती नोंदवत जा. धन्यवाद.